प्रताप सरनाईक एक लाखांच्या मताधिक्याने विजयी. सरनाईक यांनी एक लाख नऊ हजार एकशे सोळा मतांनी घेतली लीड, विजयाकडे वाटचाल. ठाणे जिल्ह्यातील राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारे शिवसेना महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत एक लाख नऊ हजार एकशे सोळा मतांनी लीड घेत चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या या विजयामुळे ओवळा माजिवडा मतदारसंघातील त्यांची लोकप्रियता आणि शिवसेनेचा स्थानिक प्रभाव म्हणून अधोरेखित झालेला दिसून आला. सरनाईक यांनी आपल्या मागील पंधरा वर्षाच्या कार्यकाळात ओवळा माजिवडा मतदारसंघात केलेल्या विकासकामांमुळे त्यांचा जनाधार अधिक बळकट झाला आहे. कॅशलेस हॉस्पिटल, ग्रंथालय, संगीत गुरुकुल, तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र, टोगो व्हॅन, मेट्रो प्रकल्प यांसारख्या पायाभूत सुविधांमध्ये त्यांनी केलेल्या सुधारणा स्थानिक जनतेला प्रत्यक्ष अनुभवायला मिळाल्या आहेत. शिवाय, कोविड एकोणीसच्या काळात गरजूंना दिलेल्या मदतीमुळे त्यांच्याबद्दलचा विश्वास वाढला. यावेळी सरनाईक यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर एक लाख नऊ हजार एकशे सोळा मतांनी लीड घेत मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. त्यांच्या प्रचारादरम्यान त्यांनी मतदारांसमोर विकास कामांबाबतचा अहवाल मांडला आणि ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प व्यक्त केला. विजयानंतर सरनाईक यांनी मतदारांचे आभार मानले आणि सांगितले की, हा विजय सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाचा आहे. तसेच यापुढे सुद्धा ठाणे आणि मीरा भाईंदर शहराच्या प्रगतीसाठी मी कटिबद्ध असणार आहे. आगामी काळात नवीन रोजगार निर्मिती, शिक्षण क्षेत्रातील सुधारणा, ट्रॅफिक समस्या आणि पायाभूत सुविधांच्या विस्तारावर त्यांचा भर राहणार आहे. प्र प्रताप सरनाईक यांचा हा विजय ठाण्यातील राजकारणातील त्यांची ताकद अधोरेखित करणारा आहे. चौथ्यांदा निवडून येणे म्हणजे त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वाचा आणि जनतेशी असलेल्या दृढ नात्याचा विजय मानला जात आहे.
राज्यामध्ये लाभू शकलेत आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र करण्याचं धोरण त्यांनी आखलं. प्रामुख्याने M M R D A क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं मोठ्या प्रमाणात केली त्याचं हे यश आहे असं मला वाटतं. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं कार्यरत होतं त्याचा परिणाम म्हणून एवढं मोठ्या प्रमाणात हे महायुतीचे सगळे आमदार निवडून आलेले आहे. आणि अपेक्षा होती की विरोधी पक्षनेता तरी एखाद्या पक्षाला मिळावा, परंतु तो दुर्दैव आहे की विरोधी पक्षनेता सुद्धा आज विरोधी पक्षाला कुणालाही ती सदस्य संख्या एकोणतीस नसल्या कारणानं मिळू शकत नाही. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या पद्धतीने सत्तावीस महिन्याच्या कार्यकाळामध्ये आमचं महायुतीचं सरकार काम करत होतं तशाच पद्धतीचं काम हे भविष्यामध्ये महायुतीचं सगळे काम सरकार करेल याची मला खात्री आहे. मला ह्या गोष्टीचा सुद्धा अभिमान आहे की या राज्यामध्ये पहिल्या तीनमध्ये येण्याचा म्हणजे मताधिक्य मिळवण्याचा मान सुद्धा ह्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे मला मिळालेला आहे. त्यामुळे हे जे सगळे यश आहे ते यश मी माझ्या सगळ्या शिवसैनिकांना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना अर्पण करतो.
या दिवस
शंभर टक्के त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं म्हणून एक शिवसेनेचा आमदार म्हणून माझी इच्छा आहे, परंतु शेवटी आपल्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांमध्ये जे वरिष्ठ पातळीवर चर्चा होते त्या चर्चेअंती निर्णय जो होईल तोच निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असेल. कारण शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्ट्राईक रेट ह्या महायुती सरकारचा वाढवलेला असं माझं स्पष्टपणे मत आणि ते कोणी नाकारतही नाही. देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या किंवा अजितदादा पवार असू द्या, तेही नाकारत नाही की अतिशय चांगल्या आणि कल्पक योजना ह्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी राबवल्या आणि आज अधीनभे तो महाराष्ट्र एवढा सुजलाम सुफलाम होतोय, अनेक चांगले उपक्रम राबवले जात आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून त्यालाच एकदा संधी मिळावी ह्या मताचा मी आहे. पण शेवटी निर्णय जे आहे ते वरिष्ठ पातळीवर होतील आणि ते वरिष्ठ पातळीवर जे काही निर्णय होतील ते आम्हाला बंधनकारक राहतील.
यावेळी तरी ठाण्याचं पालकमंत्रीपद साताऱ्याऐवजी ठाण्यात मिळेल का आणि ते तुमच्या गळ्यात माळ पडेल का?
नाही बघा, मला प्रत्येक वेळेस असंच पत्रकारांच्या माध्यमातून प्रश्न विचारतात. तुम्हीच मला दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला असे प्रश्न विचारले होते, दोन्ही वेळेस मी मंत्री झालो नाही. परंतु गेल्या वेळेस मला अनेक वरिष्ठांनी प्रॉमिस सुद्धा केलं होतं, परंतु काही गोष्टींमुळे ते होऊ शकलं नाही. परंतु शेवटी राज्याला ठाणेकर मुख्यमंत्री मिळाला म्हणून मला त्या गोष्टीचा अभिमान होता. जर ठाण्याचेच मुख्यमंत्री आहेत तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे जरी काम करत होते तरी आम्हाला असं वाटत होतं की आम्हीच एकनाथ शिंदे आहोत. अशा पद्धतीनं ह्या शहराचा विकास आणि प्रामुख्यानं माझ्या मतदारसंघाचा विकास होत होता. परंतु शेवटी आता चौथी टर्म आहे, राज्यातून पहिल्या दोन तीन उमेदवारांमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य म्हणून निवडून आणण्याचं काम सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर झालेलं आहे. त्यामुळे वरिष्ठ या बाबतीतला योग्य तो चांगला विचार करतील आणि तुमच्या ज्या मनातल्या भावना आहेत त्या पूर्ण होतील असं मला वाटतं.
धन्यवाद सर.